औरंगजेबाच्या कबरीवर आच्छादन टाकण्यास सुरुवात झाली आहे. पुरातत्व विभागाकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. हिंदुत्ववादी संघटनेच्या इशाऱ्यानंतर पुरातत्व विभाग कामाला लागलाय. कबर परिसराला आता संपूर्ण छावणीचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. कबरीच्या संरक्षणासाठी पुरातत्व विभाग हे कामाला लागलंय. हिंदुत्ववादी संघटनेच्या इशाऱ्यानंतर छत नसलेल्या कबरीवर आच्छादन टाकण्याचा पुरातत्व विभागाकडून हालचाली सुरू असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांकडून औरंगजेबाच्या कबरीची पाहणी करण्यात आली आहे. औरंगजेबाची कबरीला वरतून छत नसल्यानं फेकलेली कुठलीही वस्तू तिथपर्यंत पोहोचू नये याची खबरदारी घेण्यात येते. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, आता औरंगजेबाच्या कबरीवर आच्छादन टाकण्याला सुरुवात झाली आहे. पुरातत्व विभागाकडून आता हालचाली सुरू झाल्याची माहिती समोर येते. काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर संपूर्ण राज्यभरामध्ये जे आहे ते औरंगजेबाच्या कबरीवरून जे आहे ते वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं होतं. कारण नुकताच छावा चित्रपट जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे आणि त्या चित्रपटामध्ये औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजेंची कशी हाल केली हे त्यामध्ये दाखवलं. आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना असेल किंवा महाराष्ट्रात जो असेल तो कुठेतरी औरंगजेबाच्या कबरीचा जो आहे तो वाद पेटताना आपल्याला पाहायला मिळतो. राजकारण त्या ठिकाणी केलं होतं. मात्र आता पुरातत्व विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन आता अलर्ट मोड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या औरंगजेबाच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आहे आणि या ठिकाणी जे आहे ते औरंगजेबाची कबर आहे आणि या कबरीवरती जे आहे ते वरून मोकळा असल्यामुळे त्या ठिकाणी आच्छादन देखील पुरातत्व विभागाकडून करण्यात येत आहे. कारण हिंदुत्ववादी संघटना ज्या आहे त्या आक्रमक झाल्याच्या आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. औरंगजेबाची कबर जी आहे ती उखळून फेकण्याचं आव्हान जे आहे ते देखील त्या ठिकाणी संघटनेने केलं होतं आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना ज्या आहे त्या आक्रमक झाल्याच्या पाहायला मिळतात. देश राज्यभरामध्ये जे आहे ते बजरंग दल आणि त्याचबरोबर विश्व हिंदू परिषदकडून जे आहे ते आता जिल्हाधिकाऱ्यासमोर जो आहे त्या औरंगजेबाची कबर काढून फेकण्यासाठी त्या ठिकाणी जे आहे ते आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर खुलताबाद या ठिकाणी देखील काही हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्या धडकू शकतात असा देखील आवाज प्रशासनाला जे आहे ते अंदाज आहे. त्यामुळे प्रशासनाचा जो आहे तो या ठिकाणी मोठा बंदोबस्त वाढल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलीस प्रशासन असेल ते देखील या ठिकाणी सतर्क झाल्याचे पाहायला मिळत आहे आणि जो कोणी व्यक्ती या ठिकाणी सध्या येत आहे, पर्यटक येत आहे, त्याची या ठिकाणी जे आहे ते नोंदणी केली जात आहे आणि या ठिकाणाहून त्याची संपूर्ण चौकशी केल्यानंतरच प्रशासन जे आहे ते आता या ठिकाणी आतमध्ये औरंगजेबाच्या कबरीपाशी जे आहे ते नागरिकांना सोडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र प्रशासन जे आहे ते अलर्ट मोड झाल्याचं पाहायला मिळत आहे. अंकिता,
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण परिसराला आता छावणीचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.